आर्णी तालुक्यातील बोरगाव ते भंडारी या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता मंजूर झाला आहे. त्याबाबतचं ई टेंडर देखील प्राप्त झालं आहे. मात्र अद्यापही या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे बांधकाम विभागाबाबत मोठी चर्चा रंगली आहे. आर्णी तालुक्यातील बोरगाव भंडारी या मार्गाची दुरावस्था झाली असून 3 महिन्यांपासून हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झाला आहे आणि याबाबत ई टेंडरही काढण्यात आलं आहे. मात्र अजूनही या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. तर रस्त्याची अवस्था तशीच असल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर काही महिन्यांपूर्वी रस्ता खराब असल्यानं एक गरोदर माता वेळेवर रुग्णालयात पोहोचू शकली नाही आणि दुर्दैवानं तिचा मृत्यू झाला होता. तर या रस्त्यावर किरकोळ स्वरूपाच्या अपघातांमध्ये देखील मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे 8 दिवसात रस्त्याच्या कामाला सुरुवात न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा तंटा मुक्ती समितीच्या वतीनं देण्यात आलाय. अशा मागणीचं निवेदन तहसीलदारांना सादर करण्यात आलं.